तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात कट ऑफ बघणार आहोत, संपूर्ण कट ऑफ बघणार आहोत, कोणत्या कास्ट वाईज किती कट ऑफ लागलेला आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, जनरल सर्वसाधारण कट ऑफ तुम्ही इथं बघू शकता. SCचा 121 लागलेला आहे, STचा बघू शकता 116 लागलेला आहे, DTAचा 124 लागलेला आहे, NTBचा बघू शकता मित्रांनो 126 लागलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो NTC बघा 124, NTD 124, SBC 116. तर मित्रांनो हा नंदुरबार जो जिल्हा आहे तिथला हा कट ऑफ आहे, नंदुरबार जिल्ह्याचा हा कट ऑफ आहे. तर OBC बघू शकता 129 लागलेला आहे, SBC 124 लागलेला आहे. तर अशा पद्धतीने EWS 116 लागलेला आहे. तर मित्रांनो कट ऑफ तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कट ऑफ इथं लागलेला आहे. तर मित्रांनो जे फिमेल आहेत, महिला रिझर्वेशनमध्ये जे असेल त्यांनी बघू शकता की त्यांना आरक्षणानुसार 104 लागलेला आहे SCचा, STचा पण 104, 113 लागलेला आहे, NTB 111 लागलेला आहे, NTC 104 लागलेला आहे, NTD 104 लागलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण इथं कट ऑफ देणार आहे. जे खेळाडू आहेत, स्पोर्ट पर्सन, त्यांचा पण बघू शकता <clears throat> 99 लागलेला आहे कट ऑफ. तसेच मित्रांनो 82 पण लागलेला आहे. जे प्रोजेक्ट म्हणजे मित्रांनो जे प्रोजेक्ट एफेक्टेड आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांचा बघू शकता 100 लागलेला आहे फक्त, 96 पण लागलेला आहे SCचा आणि STचा. तर अशा पद्धतीने मित्रांनो OBC बघू शकता की 117 लागलेला आहे प्रकल्पग्रस्त, SBC 121 लागलेला आहे. तर अशा पद्धतीने कट ऑफ तुम्ही बघू शकता, सर्वात कमी कट ऑफ नंदुरबार जिल्ह्याचा लागलेला आहे मित्रांनो पोलीस भरती शिपीचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही माहिती बघू शकता. भूकंपग्रस्त आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांचा पण कट ऑफ तुम्ही बघू शकता इथं कशा पद्धतीने लागण्यात आलेला आहे. तर सिलेक्शन कट ऑफ आहे मित्रांनो, भूकंप बघू शकता तुम्ही, भूकंप इफेक्टेड 102 लागलेला आहे. तर इथं अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे. NTC बघू शकता 101 लागलेला आहे. ठीक आहे, तर NTD 194 लागलेला आहे, OBC 103 लागलेला आहे मित्रांनो, SBC 81 लागलेला आहे फक्त, आणि EWS 95 लागलेला आहे मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो कट ऑफ तुम्ही बघू शकता भरपूर कमी आहे. ओपनचा पण इथं बघू शकता की पोलीस भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे मित्रांनो नंदुरबार जिल्ह्यासंदर्भात. तर अशा पद्धतीने तुम्ही कट ऑफ बघू शकता. इथं एक सर्व्हिसमॅन इथं बघू शकता 67 लागलेला आहे, SC ST 101 लागलेला आहे. तर संपूर्ण कास्ट वाईज NTC 101, ठीक आहे, तर NTD 94 अशा पद्धतीने मित्रांनो कट ऑफ लागला आहे, 103 लागलेला आहे.
ठीक आहे. तर अंशकालीन पदवीधर पण तुम्ही इथं बघू शकता. पोलीस चाइल्ड फक्त 88 लागलेला आहे मित्रांनो. पोलीस चाइल्डचा बघू शकता, पोलीस बाल्य SCचा 88 लागलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही कट ऑफ कशाबद्दल. OBC लागलेला आहे 89. तसेच मित्रांनो होमगार्ड बघू शकता, होमगार्डचा पण तुमचा 102 कट ऑफ लागलेला आहे, 121 लागलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो SC STचा कट ऑफ इथं बघू शकता तुम्ही होमगार्डचा पण. तर मित्रांनो पोलीस भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आणि लेटेस्ट अपडेट आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो नंदुरबार जिल्ह्याचं मेरिट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने लागलेलं आहे. तर 119 पण इथं बघू शकता जे अनाथ आहे त्यांच्यासाठी. तर मित्रांनो पोलीस भरती संदर्भात ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट होती. नंदुरबार जिल्हा हे मेरिट लिस्ट आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जर काही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती, नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी पोलीस भरती संदर्भात तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट, नवीन माहिती, नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत तात्काळ लगेच पोहोचेल तुम्ही जरी सबस्क्राईब केले असेल तर. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.